आमच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली होती त्या संदर्भात आम्ही मागच्या काळामध्ये एक समिती तयार करून कर्जमाफी कशी करायची दीर्घकालीन उपाययोजना काय करायच्या अशा सगळ्या गोष्टींचा निर्णय केला होता कारण कर्जमाफी हा एक भाग आहे पण शेतकरी वारंवार कर्जाच्या विळख्यात अडकतो आणि म्हणून त्यांना आपण बाहेर कसं काढू शकतो अशा प्रकारचा सगळा विचार व्हावा अशा प्रकारची अपेक्षा होती त्या दृष्टीने आम्ही जे मित्राचे चेअरमन आहेत प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केलेली आहे ही समिती कर्जमाफीच्या संदर्भात कशा पद्धतीनं ती करता येईल त्याचे निकष काय असतील भविष्यात शेतकऱ्यांना आपल्याला कर्जाच्या विळख्यातनं बाहेर कसं ठेवता येईल किंवा थकीत कर्जात तो जाणार नाही याकरता काय उपाययोजना करता का येतील उपाय। या सगळ्या बाबींवर निर्णय करेल त्या संदर्भात आम्ही असा निर्णय आज केला आहे की एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या कमिटीने आपलं कामकाज पूर्ण करावं आणि आम्हाला कर्जमाफी कशी करायची त्याचे काय निकष ठरवायचे या संदर्भातला एक अहवाल द्यावा आणि या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातला जो निर्णय आम्हाला करायचा आहे तो तीन महिन्यात म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करण्याचा आम्ही निर्णय केलेला आहे त्यामुळे आता सगळे टप्पे आम्ही या ठिकाणी ठरवलेले आहेत सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा झाली अतिशय सकारात्मक चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांनी देखील याला मान्यता दिलेली आहे आम्ही त्यांना समजावून सांगितलं की आम्ही पहिल्या दिवशीपासून कर्जमाफीच्या बाजूचे आहोत आम्ही दिलेलं आश्वासन पाळू हेच सांगितलेलं आहे पण आत्ता लगेच शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे देणं गरजेचं आहे कर्जाची वसुली जून महिन्यात होणार आहे आणि आता जर आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे दिले नाहीत तर शेतकरी रबीचा पेरा देखील करू शकत नाही आणि म्हणून पहिल्यांदा तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं जा आहे जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास साडेआठ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहेत त्यातले सहा हजार कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये गेले आहेत आणि पुढच्या दोन दिवसात उरलेले पैसे जाणार आहेत अजून अकरा हजार कोटी रुपये हे काल आम्ही जे कॅबिनेटला परवा मान्य केले तेही आता येत्या ते दोन ते तीन दिवसात रिलीज होणार आहेत आणि तेही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील आणि अजून दीड हजार कोटीची आम्ही प्रोव्हिजन केलेली आहे त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं हे महत्वाचं आहे ते आम्ही जाणं सुरू केलेलं आहे आणि माझा अंदाज आहे की पुढच्या पंधरा ते वीस दिवसात नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पोचून जातील दहा टक्के कदाचित आ, आ, अनेक वेळा आम्हाला अनुभव खात्याच्या अडचणी असतात त्या जाऊन सोडवाव्या लागतात मल्टीपल खाती असतात अशा प्रकारच्या गोष्टी असतात त्यामुळे ते तेही आम्ही त्यांचंही जे बाकी दहा टक्के आहेत त्यांचंही आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू आणि फॉर्च्युनेटली याला कुठली आचारसंहिता नसते त्यांना आचारसंहिता लागली तरी ही मदत त्यांच्या खात्यामध्ये जाऊ शकते त्यामुळे आम्ही त्यांना समजावून सांगितलं की पहिल्यांदा ही मदत देणं हे महत्वाचं आहे त्यामुळे ती मदत आम्ही देऊ आणि मग इजी आमी केले लिया है। या सा गयों, आमी ही जी काही कमिटी आम्ही केलेली आहे या कमिटीचा रिपोर्ट घेऊन त्याच्या आधारावर आम्ही ही कर्जमाफी करू आणि त्याला त्यांनीही सकारात्मक अशा प्रकारची भूमिका त्याच्यावर घेतलेली आहे त्यामुळे आता या संदर्भातले टप्पे आम्ही ठरवलेले आहेत कृषी उत्पादकांना योग्य कृषी कृषी उत्पादकांना योग्य भाव मिळावा सहा जून वगैरे अशी कुठलीच तारीख नाही आहे सांगितले तीच आहे कृषी जून पूर्वी करू कृषी उत्पादकांना योग्य भाव मिळावा अशी देखील मागणी शिष्टमंडळाकडे करण्यात आली निश्चितपणे आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही कृषी मालाच्या खरेदी करता खरेदी केंद्र सुरू केलेले आहेत त्याचे आकडे आम्ही सांगितले तिथे नोंदणी पण आपली सुरू झालेली आहे आणि आम्हीही विनंती केली आणि आम्ही त्यांना सांगितलं की सगळ्या शेतकरी नेत्यांनी विनंती करावी की कोणीही हमीभावाच्या खाली व्यापाऱ्यांना विकू नये व्यापारी जर हमीभाव देत असेल तर व्यापाऱ्याला द्यावं व्यापारी हमीभाव देत नसेल तर आपल्या केंद्रांवर आणून त्यांनी ते विकावं अशा प्रकारची आम्ही सीएमचं सेम आज मुंबईमध्ये सतरा मुलांना ओलीस धरणाऱ्या एका व्यक्तीचा रोहित आर्य नावाच्या व्यक्तीचा एनकाउंटर करण्यात आले आहे कोविमध्ये काय तपशील आहे या घटनेविषयी याचा सगळा तपशील पोलिसांनी आपल्याला दिलेला आहे अतिशय विक्षिप्तपणे ज्या प्रकारे त्यांनी बोलून आणि मुलांना ओलीस धरलं मी खरोखर पोलिसांचं अभिनंदन करेन की पोलिसांनी नीट ऑपरेशन सगळ्या मुलांना सुखरूप पोलिसांनी बाहेर काढलेलं आहे आता त्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं इन्व्हेस्टिगेशन सुरु झालेलं आहे त्यामुळे संपूर्ण इन्व्हेस्टिगेशन झाल्यावरच बाकी गोष्टी सांगता येईल आता त्यांचं समाधान झालंय की नाही हे तुम्हाला सांगतील आम्हाला असं वाटतंय त्यांचं समाधान झालं पण त्यापेक्षा आम्हाला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं समाधान करणं हे जास्त महत्वाचं वाटतं ते करण्याचा सरकार आर्थिक अडचणीत आहे पण जसं आता आर्थिक अडचणीत असतानाही आपण आजपर्यंतची सर्वात मोठी मदत ही अतिवृष्टीमध्ये यावेळेस केली आहे मार्ग काढू आता त्यातनं काहीतरी सर हिंदी मी बघाय सर महाराष्ट्र सरकार घोषणापत्र मे किसानो कोर्जा माफ करेंगे इस प्रकार की हमने घोषणा की थी उसी तर्ज पर आज हम लोगों ने फैसला किया है एक हमने इसके ऊपर कमेटी तैयार की है ये कमेटी किस प्रकार से कर्जा माफ करना है उसके नियम निकष क्या होंगे, इसके ऊपर अभ्यास करके अप्रैल के फर्स्ट वीक में हमको एक अपना रिपोर्ट देगी और उसके बाद तीन महीने में यानी तीस जून से पहले हम लोग उस रिपोर्ट के आधार पर ये जो हमारे किसान हैं इन किसानों को कर्जा माफ करेंगे पवई में सर जिस तरीके से इंकाउंटर किया गया है उस पूरे मामले को किस तरीके से जांच हो रही है देखिए पवई का जो मामला है उसमें एक बहुत ही अ, अलग तरीके का ये सारा मामला सामने आया हुआ है और जिस प्रकार से सत्रह बच्चों को उन्होंने अगुवा करके या उनको अलग कारण से बुला के और फिर अ, उनको कैप्टिव रखकर जिस प्रकार से धमकी देने का काम किया और उनकी जान को खतरे में डालने का काम किया मुंबई की पुलिस ने बहुत अच्छा कार्य करके और एक बहुत सटीक ऑपरेशन किया और जो आरोपी है उसकी उस ऑपरेशन में मृत्यु